नमस्कार, shriswamisamarth. हरतालिकेचा मुहूर्त जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. महिलांसाठी या सणाचे विशेष महत्त्व असते, कारण विवाहित महिला सौभाग्य, ऐश्वर्य आणि सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली चांगला जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचा उपवास केला जातो. यंदा 26 ऑगस्टला हरतालिका साजरी केली जाणार आहे. हरतालिकेचा पूजेचा मुहूर्त जाणून घेऊया. सर्वात आधी आपण यंदा हरतालिकेचा पूजेचा मुहूर्त कधी असणार आहे ते पाहूयात. तर हरतालिके तृतीयेचा तिथी 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. यंदा हरतालिकेची पूजनाचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 5 वाजून 56 मिनिटांपासून तर ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. हरतालिकेची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत आपण. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने वाळूचे शिवलिंग बनवून भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केले. पार्वतीचे वडील राजा हिमवान हे भगवान विष्णूसोबत देवी पार्वतीचे लग्न लावणार होते. मात्र पार्वतीने मनातून शंकरांना आपले पती म्हणून स्वीकारले होते. यासाठी भाद्रपद महिन्यातील तृतीया तिथीच्या दिवशी पार्वती आपल्या सखीच्या मदतीने निर्जल उपवास केला आणि शंकराची आराधना केली. यामुळे शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या इच्छेनुसार विवाह करण्यास होकार दिला. यामुळे हरतालिकेच्या दिवशी महिला भगवान शंकरासारखा पती मिळावा म्हणून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी उपवास करतात. या दिवशी महिला शिव पार्वतीची पूजा देखील करतात. हरतालिकेची कथा वाचतात किंवा ऐकतात. हरतालिकेचे धार्मिक महत्त्व काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. हरतालिका व्रत हे स्त्रियांच्या अखंड सौभाग्यासाठी पाळले जाते. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली चांगल्या पतीच्या प्राप्तीसाठी उपवास करतात. या पूजेची विधी आपण जाणून घेणार आहे. हरतालिकेची पूजा करण्यासाठी सर्वात आधी चौरंगावर लाल कापड टाकून वाळूपासून शिवलिंग बनवून घेतले जाते. पार्वती, गणपती, शंकराची प्रतिमा तिथे ठेवली जाते. बाजारात हरतालिकेच्या पूजनासाठी मूर्ती मिळतात. चौरंगाच्या बाजूला समई लावून चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करून त्यावर कलश ठेवा. कलशावर स्वस्तिक काढा आणि त्यात पाणी भरा. त्यात सुपारी, नाणे आणि हळद टाका. त्यावर नारळ ठेवा. मूर्तीचा अभिषेक करावा आणि त्यानंतर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. पत्री आणि फुले अर्पण करावेत. कापसाचे वस्त्र अर्पण करावे.
निरांजनाने आरती करावी. पंचामृत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच हरतालिका व्रतादरम्यान 16 शृंगाराला खूप महत्त्व आहे. असे मातीचे शिवलिंग बनवा. शिवलिंग बनवण्यासाठी चांगली माती घ्या किंवा वाळू घ्या. तुम्ही तुमच्या घरातील कुंडीतील माती देखील वापरू शकता. या मातीमध्ये कचरा असल्यास स्वच्छ करावा. नंतर या मातीत थोडे गंगाजल आणि कच्चे दूध घाला आणि चांगले मिसळा. माती जास्त सैल करू नका. त्यानंतर ज्या चौरंगावर पूजा करायची आहे त्यावर आधी बेलपत्र ठेवावे. या बेलपत्राच्या आता मातीला आकार देऊन शिवलिंग तयार करून घ्या. यानंतर शिवलिंगाचा अभिषेक करून पूजेला सुरुवात करावी. कधी आहे हरतालिका? पहिल्यांदाच जर हरतालिकेचा उपवास करणार आहात तर हे 5 नियम तुम्ही अवश्य पाळा. हरतालिकेला महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. तसेच या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. असं म्हणतात की हरतालिकेचा उपवास हा देवी पार्वती भगवान शंकरासाठी केला जातो. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे. मात्र यंदा तुम्ही पहिल्यांदाच हरतालिकेचा उपवास आणि पूजा करणार असाल तर काही नियमांचं पालन देखील करणं गरजेचं आहे. हरतालिका उपवासाचे काही नियम. हरतालिका व्रताचा पहिला नियम असा आहे की हा उपवास निर्जळी करावा. उपवासाच्या दरम्यान अन्न, दूध, फळ आणि पाणी ग्रहण केलं जात नाही. ज्या महिलांना आरोग्याच्या कारणास्तव हा उपवास धरू शकत नसतील त्यांनी उपवास करू नये. जर तुम्ही निर्जळी उपवास करू शकत नसाल तर पहिल्यांदाच उपवास करणार असाल तर तृतीया तिथीला सूर्यास्तानंतर रात्री 12 वाजल्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. हरतालिकेच्या व्रतात झोपणं देखील वर्ज्य मानलं जातं. या दिवशी भगवान शंकराची पूजा करावी आणि त्यांच्या नामाचा जप करावा. हरतालिकेचा उपवास तृतीया तिथीपासून सुरू होऊन सूर्योदयापासून तर ते दुसऱ्या दिवशी चतुर्थीच्या सूर्योदयापर्यंत हा उपवास केला जातो. हरतालिकेचा उपवास करताना पूजेच्या वेळी देवी पार्वती, भगवान शंकर आणि गणरायाची पूजा मातीपासून बनलेल्या मूर्तीने केली जाते. या दिवशी महिला देवी पार्वतीला सौभाग्याचं सर्व सामान अर्पण करतात. या दिवशी महिलांच्या माहेरून जी साडी सह जे काही सौभाग्याचं लेणं येतं ते परिधान करून महिला तयार होतात. महिलांनो, हरतालिका तृतीयेला या रंगाची साडी तुम्ही अवश्य नेसा. सौभाग्याला धक्काही लागणार नाही. पैसा, संपत्ती, अखंड सौभाग्य मिळवाल. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तुमच्या राशीनुसार साडी परिधान करणे देखील फायदेशीर आहे. त्यामुळे घरगुती कलह आणि कुंडली दोषाचा प्रभाव कमी होतो. तसेच अखंड सौभाग्याचा आशीर्वाद शिवपार्वतीकडून मिळतो. त्याबद्दल जाणून घेऊया.
ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिका तृतीयेला तुमच्या राशीनुसार या रंगाची साडी नेसा. यामुळे घरगुती कलह आणि कुंडली दोषाचा प्रभाव कमी होतो. त्याबद्दल आपण जाणून घेऊया. अखंड सौभाग्याचा आशीर्वाद, पतीची प्रगती. या दिवशी महिला मातीपासून मूर्ती बनवून शिव आणि देवी पार्वतीची पूजा करतात. असं म्हटलं जातं की या दिवशी उपवास केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. यासोबत पतीची प्रगती, आनंद आणि जीवनाची शक्यता देखील वाढते. याशिवाय धार्मिक ग्रंथामध्ये देखील या उपवासाचा महिमा सांगितला आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्ण 16 अलंकारासह हरतालिका व्रत करतात, पाठ करतात. हे खूप फायदेशीर आहे. यामुळे प्रेम, जीवनात विश्वास आणि परस्पर समजूतदारपणा वाढतो. तुमच्या राशीनुसार तुम्ही हरतालिका तृतीयेच्या दिवशी या रंगाची साडी घालू शकता. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या महिला हरतालिका तृतीयेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकतात. हा रंग तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या महिलांनी पिवळ्या रंगाची साडी नेसावी. यामुळे नातेसंबंधामध्ये गोडवा आणि प्रेम वाढेल. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या महिला हिरव्या रंगाचे कपडे नेसू शकतात. यामुळे कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते, तसेच नातेसंबंध सुधारतात. चौथी रास आहे कर्क. राशीच्या महिला चांदीच्या रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे मानसिक शांती मिळू शकते. सिंह राशीच्या महिला हरतालिके तृतीयेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे किंवा साडी नेसू शकतात. यामुळे नातेसंबंध सुधारतात. कन्या. कन्या राशीच्या महिला या वर्षी निळ्या रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे प्रेम जीवन आनंदी होते. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या महिलांनी गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी राहते. धनु. धनु राशीच्या महिलांनी हरतालिका तृतीयेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसावी. मकर. मकर राशीच्या महिला निळ्या रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे नातेसंबंधामध्ये प्रेम वाढते. कुंभ. कुंभ राशीच्या महिला हरतालिके तृतीयेच्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसू शकतात. मीन. मीन राशीच्या महिला हरतालिका तृतीयेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे नातेसंबंधामध्ये प्रेम वाढते आणि तुम्हाला चुकूनही काळा रंग घालायचा नाहीये. तुम्हाला जर ही माहिती सर्व उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Shri Swamisamarth. धन्यवाद.